गेल्या काही महिन्यांपासून मानधनापासून वंचित ठेवण्यात आल्याने उल्हासनगरातील आशा सेविकांनी नेमक्या सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच सावित्रीबाईंचे मुखवटे परिधान करून महानगरपालिकेवर मोर्चा काढला होता. या मोर्चाची गांभीर्याने दखल घेणाऱ्या आयुक्त मनीषा आव्हाळे या स्वयंसेविकांच्या मानधनाच्या मदतीला धावून आल्याने दोनशे पंचवीस आशा सेविकांच्या खात्यात पाच महिन्यांचा एकत्रित धनादेश जमा करण्यात आला आहे. या मानधनामुळे स्वयंसेविका कमालीच्या सुखावून गेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागात या आशा सेविका काम करत आहेत. कोविडचा काळ असो की पूरपरिस्थिती किंवा कोणतीही आपत्कालीन परिस्थिती, त्यांनी जीव मुठीत धरून दिलेली जबाबदारी पार पाडलेली आहे. पूर्वी त्यांना मोघम आता दरमहा दहा हजार रुपये मानधन देण्यात येत होते. मात्र या आशासेविकांच्या पदरात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनची मानधनाची रक्कम पडली नसल्याने त्यांनी सावित्रीबाई फुले पुण्यतिथीच्या दिवशी maharashtra राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघातर्फे भगवान दवणे, डॉक्टर राजाराम रासकर यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर मोर्चा काढला होता. शिष्टमंडळाने मानधनासंदर्भात आयुक्त मनीषा आव्हाळे यांची भेट घेतली असता तात्काळ मानधनाचे पाच महिन्यांचे एकत्रित धनादेश आशा स्वयंसेविकांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश त्यांनी संबंधित अधिकारी दिनेश सरोदे यांना दिले आहे. त्यानुसार सहा युनिटमध्ये विभागल्या गेलेल्या आशा स्वयंसेविकांच्या खात्यात धनादेश जमा झाल्याने त्यांनी आयुक्त मनीषा आव्हाळे यांचे आभार मानले असून दर महिन्याला वेळेवर मानधन मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, Nyay Darbar, Ulhasnagar.